नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. भाग एक मध्ये आपण स्पर्धा परीक्षेत वारंवार विचारले जाणारे शंभर प्रश्नांचे विश्लेषण पाहिले होते. या व्हिडिओमध्ये आपण एकशे एक ते दोनशे पर्यंतचे त्याचे प्रश्न पाहणार आहोत, तर व्हिडिओला सर्वांनी शेवटपर्यंत पहा. पहिला प्रश्न, रेग्युलेटिंग ॲक्ट नुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण बनला? तर वॉरन हेस्टिंग हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल बनला. हा ॲक्ट सतराशे त्र्याहत्तरचा होता. याद्वारे मुंबई, मद्रास आणि कोलकाता येथे उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. दुसरा प्रश्न, तैनाती फौजेचा जनक खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर लॉर्ड वेलस्ली यास तैनाती फौजेचा जनक म्हटले जाते. जर असं विचारले तर सर्वप्रथम तैनाती फौजेचा स्वीकार कोण कोणी केला? तर हैदराबादच्या निजामाने सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये सर्वप्रथम तैनाती फौजेचा स्वीकार केला. तिसरा प्रश्न, संवाद कौमुदी व मिरत उल अखबार ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? तर राजा राममोहन रॉय यांनी ही वृत्तपत्रे सुरू केली. रोलट कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर हा एकोणीसशे एकोणीसचा कायदा आहे. ताशकंद करार एकोणीसशे सहासष्ट मध्ये कोणत्या दोन देशांमध्ये झाला? तर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये ताशकंद करार एकोणीसशे सहासष्ट मध्ये झाला होता. विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले? तर सोने गुरुजी यांनी विद्यार्थी हे मासिक सुरू केले. गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे मासिक एकोणीस अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सुरू केले होते. भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमांमध्ये दिलेला आहे? तर कलम एकोणवीस ते बावीस मध्ये स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे. तर कलम पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे. उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता असतो? तर एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? तर पटना हे शहर यमुना या नदीच्या काठावर वसले आहे. रॉकी पर्वतरांग कोणत्या खंडामध्ये आहे? तर रॉकी ही पर्वतरांग उत्तर अमेरिका या खंडामध्ये आढळते. मॅपमध्ये आपण आणखी काही पर्वतरांगा पाहू शकतो. अँडीज ही पर्वतरांग दक्षिण अमेरिकेमध्ये, अँडीज ही जगातील सर्वात लांब पर्वतरांग आहे. आल्प्स पर्वतरांग युरोपमध्ये, तर हिमालय ही पर्वतरांग आशियामध्ये आढळते. ड जीवनसत्वाचे रासायनिक नाव खालीलपैकी कोणते? तर कॅल्सिफेरॉल हे ड जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे. फोटोमध्ये आपण आणखी काही जीवनसत्वांची नावे पाहू शकता. यासाठी आपल्याकडे एक ट्रिक आहे, रथ एक ट्रॉफी. यानुसार ए या जीवनसत्वाचे रासायनिक नाव रेटिनॉल, तर बी चे थायमिन, सी चे अस्कॉर्बिक ॲसिड, डी चे कॅल्सिफेरॉल, ई चे टोकोफेरॉल, तर के चे फिलोक्विनोन असे आहे.
ग्लायकोमिया हा रोग शरीराच्या कोणत्या भागाला होतो? तर ग्लायकोमिया हा रोग शरीराच्या डोळा या भागास होतो. खालीलपैकी कोणता रोग हा दूषित पाण्यापासून पसरतो? तर कॉलरा हा रोग दूषित पाण्यापासून पसरतो. जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या तारखेस तारखेला असतो? अकरा जुलैला आपण दरवर्षी जागतिक लोकसंख्या दिन साजरा करतो. अकरा जुलै एकोणीसशे सत्याऐंशी रोजी जगाची लोकसंख्या ही पाचशे कोटी झाली होती, म्हणून अकरा जुलै हा दिवस आपण जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करतो. कोणत्या वर्षी भारतात आयात निर्यात बँकेची स्थापना करण्यात आली? तर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये भारतात आयात निर्यात या बँकेची स्थापना करण्यात आली. भारताचे आंतरराष्ट्रीय खेळाडू रश्मी कुमारी ही कोणत्या खेळाशी निगडीत आहे? तर ही कॅरम या खेळाशी निगडीत आहे. घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर घाना हे पक्षी अभयारण्य राजस्थान या राज्यामध्ये आहे. सह्याद्रीचे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे, ज्याची उंची सोळाशे शेहेचाळीस मीटर एवढी आहे. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कुठे आहे? तर तिरुअनंतपुरम येथे विक्रम साराभाई अंतराळ केंद्र आहे. पोलाद या संमिश्रामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश असतो? तर पोलाद या संमिश्रामध्ये लोह आणि कार्बन यांचा समावेश असतो. उत्तर प्रदेशातील पारंपरिक नृत्यशैली कोणती? तर कथक ही उत्तर प्रदेशातील पारंपरिक नृत्यशैली आहे. भरतनाट्यम ही तामिळनाडूमधील, कुचिपुडी ही आंध्र प्रदेशमधील, तर कथकली ही केरळमधील नृत्यशैली आहे. भगीरथी व अलकनंदा या दोन नद्यांचा संगम कोठे होतो? तर देवप्रयाग येथे भगीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांचा संगम होतो. गॉड ऑफ स्मॉल थिंग्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अरुंधती रॉय या गॉड ऑफ स्मॉल थिंग्स या पुस्तकाच्या लेखक आहेत. नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण? तर विष्णू वामन शिरवाडकर हे नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत. भारताचा राष्ट्रपती हा केंद्र शासनाचा कोणता प्रमुख असतो? तर हा नामधारी प्रमुख असतो. भारतीय कृषी अनुसंधान संस्था कोठे आहे? तर नवी दिल्ली येथे भारतीय कृषी अनुसंधान संस्था आहे. महादेव डोंगररांगामुळे भीमा नदीचे खोरे कोणत्या नदीच्या खोऱ्यापासून वेगळे झाले आहे? तर महादेव डोंगररांगामुळे कृष्णा नदीचे खोरे हे भीमा नदीच्या खोऱ्यापासून वेगळे झाले आहे. तर सातमाळा डोंगररांगामुळे तापी नदीचे खोरे गोदावरीपासून आणि हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेमुळे गोदावरी नदीचे खोरे हे भीमा नदीपासून वेगळे झाले आहे.
देवगड पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देवगड पवन ऊर्जा प्रकल्प आहे. चिखलदरा पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अमरावती या जिल्ह्यामध्ये चिखलदरा हे पर्वत शिखर आहे. मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? अठराशे सत्तावन्न मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली. महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचे नवीन नाव काय आहे? तर शिक्षण मंत्रालय असे केंद्रीय विकास मंत्रालयाचे नवीन नाव आहे. पूर्व मध्य रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर हाजीपूर येथे पूर्व आणि मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. वाफेच्या इंधनाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? तर जेम्स वॅट यांनी वाफेच्या इंधनाचा शोध लावला. एडिसन यांनी लाईटच्या बल्बचा शोध लावला. भारतातील पहिली मोनोरेल कोणत्या शहरामध्ये धावली? तर मुंबई या शहरामध्ये भारतातील पहिली मोनोरेल धावली. भारतामध्ये रेल्वेचे किती विभाग आहेत? तर भारतामध्ये एकूण एकोणवीस रेल्वेचे विभाग आहेत. सारनाथ येथील मूळ स्तंभावर किती सिंह आहेत? तर त्या स्तंभावर एकूण चार सिंह आहेत. आगगाडी काडीच्या निर्मितीसाठी खालीलपैकी कोणत्या पदार्थाचा उपयोग केला जातो? तर तांबडा फॉस्फरस हा आगकाडीच्या निर्मितीसाठी वापरला जातो. प्रसिद्ध दलाल स्ट्रीट कोणत्या शहरामध्ये आहे? दलाल स्ट्रीट म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे मुख्यालय, जे की मुंबई या शहरामध्ये आहे. A long a long walk to freedom हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे? तर डॉक्टर नेल्सन मंडेला हे यांचे आत्मचरित्र आहे. श्रीहरिकोट्टा हे उपग्रह प्रक्षेपण स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यात श्रीहरिकोट्टा हे उपग्रह प्रक्षेपण स्थळ आहे. सेल्युलर जेल खालीलपैकी कोठे आहे? तर पोर्ट ब्लेअर येथे सेल्युलर जेल आहे. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा संदेश खालीलपैकी कोणी दिला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश दिला. लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? तर लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक आम्ल हे ॲसिड असते. सर्वाधिक शहरी लोकसंख्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर गोवा या राज्यामध्ये सर्वाधिक शहरी लोकसंख्या आहे. महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस टक्के शहरी तर पंचावन्न टक्के ही ग्रामीण लोकसंख्या आहे. युनिसेफ ही संस्था कोणाविषयी संबंधित आहे? तर ही संस्था लहान मुलांविषयी संबंधित आहे. मिठागरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर रायगड या जिल्ह्यास मिठागरांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते.
भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर राजमहेंद्री येथे भारतातील तंबाखू संशोधन केंद्र आहे. माणदेशी माणूस या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर व्यंकटेश माडगुळकर हे या पुस्तकाचे लेखक आहेत. ग्लँड ग्रँड स्लॅम हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हा शब्द लॉन टेनिस या खेळाशी संबंधित आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून तापी नदी वाहत नाही? तर धुळे या जिल्ह्यातून तापी नदी वाहत नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणीसशे चार मध्ये खालीलपैकी कोणते क्रांतिकारी संघटना स्थापन केली? त्यांनी एकोणीसशे चार मध्ये अभिनव भारत ही क्रांतिकारी संघटना स्थापन केली. या अगोदर त्यांनी एकोणीसशे मध्ये मित्रमेळा ही संघटना स्थापन केली होती. पुढे तिचेच रूपांतर अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेमध्ये झाले. बालकुपोषणाशी संबंधित कार्य करणारी खालीलपैकी कोणती हस्ती आहे? तर डॉक्टर अभय बंग हे बालकुपोषणाशी संबंधित कार्य करणारे व्यक्ती आहेत. खालीलपैकी कोणती नदी कोकणातील नाही? तर कोयना ही कोकणातील नदी नाही. कोयना ही नदी कृष्णा नदीची उपनदी आहे. संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणत्या कायद्याचा वापर केला जात आहे? तर M C O C A act या कायद्याचा वापर केला जात आहे. दीक्षाभूमी हे महत्त्वपूर्ण ठिकाण खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर दीक्षाभूमी हे ठिकाण नागपूर या शहरामध्ये आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाची स्थापना करण्यात आली. अल्झायमर हा कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? तर अल्झायमर हा मेंदू या अवयवासंबंधीचा विकार आहे. मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली? तर वीरा शिंदे यांनी मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली होती. खालीलपैकी कोणती संमिश्र हे तांब्याचे संमिश्र नाही? तर स्टेनलेस स्टील हे तांब्याचे संमिश्र नाही. भारतीय राज्यघटनेचे कलम पंचवीस कशाशी संबंधित आहे? तर कलम पंचवीस हे धर्मस्वातंत्र्याच्या अधिकाराशी संबंधित आहे. समानतेचा अधिकार कलम चौदा ते अठरा मध्ये देण्यात आला आहे. गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? तर हे ठिकाण उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना एकोणीसशे अडतीस मध्ये खालीलपैकी कोणी केली? तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली होती. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती आहे? तर ए यू ही सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा आहे. ए जी ही चांदीची, एम जी ही मॅग्नेशियम, तर एच क्यू ही पाऱ्याची रासायनिक संज्ञा आहे.
हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर जे के रोलिंग हे हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक आहेत. हंटर कमिशनची नेमणूक केव्हा करण्यात आली? तर अठराशे ब्याऐंशी मध्ये हंटर कमिशनची नेमणूक करण्यात आली. कटक मंडळे कोणाच्या नियंत्रणाखाली काम करतात? तर कटक मंडळे ही संरक्षण मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली काम करतात. मेरी कॉम हे ऑलिम्पिक विजेते खेळाडू कोणत्या राज्यातील आहेत? तर मेरी कॉम या मणिपूर राज्याच्या रहिवासी आहेत. नाल सरोवर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये आहे. महाराष्ट्राचा कोणता जिल्हा संपूर्णपणे भीमा नदीच्या खोऱ्यात येतो? तर महाराष्ट्राचा पुणे हा जिल्हा संपूर्णपणे भीमा नदीच्या खोऱ्यात येतो. तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळते? तर तमिळनाडू राज्यात तोडा ही आदिवासी जमात आढळते. डाफला ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळते? तर अरुणाचल प्रदेश या राज्यात डाफला ही आदिवासी जमात आढळते. भारतीय राज्यघटनेमध्ये भाग दोन मध्ये काय स्पष्ट करण्यात आले आहे? तर भाग दोन मध्ये नागरिकत्व देण्यात आले आहे. मूलभूत अधिकार हे भाग तीन मध्ये, मूलभूत कर्तव्य हे भाग चार मध्ये, तर संघराज्य व त्यांचे राज्यक्षेत्र हे भाग पाच मध्ये देण्यात आले आहेत. भारतीय संविधानामध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश केव्हा करण्यात आला? तर एकोणीसशे शहात्तर मध्ये बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला. रामनाथ कोविंद हे भारताचे कितवे राष्ट्रपती होते? तर हे भारताचे चौदावे राष्ट्रपती होते. तर द्रौपदी मुर्मू या भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. लोकसभा अध्यक्ष यांची निवड कोण करतात? तर लोकसभा अध्यक्षांची निवड ही लोकसभा सदस्यांमधून केली जाते. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? तर अठराशे बासष्ट मध्ये मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली. बेडूक हा कोणत्या वर्गातला प्राणी आहे? तर बेडूक हा उभयचर वर्गातील प्राणी आहे. महाराष्ट्राचे निमलष्करी दल खालीलपैकी कोणते आहे? तर एस आर पी एफ हे महाराष्ट्राचे निमलष्करी दल आहे. श्री बाबा आमटे यांचा हेमलकसा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा प्रकल्प गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ हे अकोला या ठिकाणी आहे. मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर श्रीरामपूर येथे मोसंबी संशोधन केंद्र आहे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती या जिल्ह्यामध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. महाराष्ट्राचे मँचेस्टर असे खालीलपैकी कोणत्या शहराला ओळखले जाते? तर इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते. सहस्त्रकुंड धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नांदेड या जिल्ह्यामध्ये सहस्त्रकुंड धबधबा आहे. मयुरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे या जिल्ह्यात मयुरेश्वर हे अभयारण्य आहे. सांगलीमध्ये सागरेश्वर, सातारामध्ये मायणी आणि कोयना, तर बुलढाणा जिल्ह्यात ज्ञानगंगा हे अभयारण्य आहेत. तुमसर ही राज्यातली तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तुमसर ही बाजारपेठ भंडारा या जिल्ह्यात आहे. सांताक्रूज हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर सांताक्रूज हे विमानतळ मुंबई या शहरामध्ये आहे. एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? तर सिंधुदुर्ग हा नवीन जिल्हा निर्माण झाला. महाराष्ट्रातले पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कर्नाळा हे पक्षी अभयारण्य रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता? तर वर्धा हा महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा होय. पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण आहे. उजनी हे महत्त्वाचे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उजनी हे धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये असून ते भीमा या नदीवर वसलेले आहे. लाकडी खेळणी तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर सावंतवाडी हे ठिकाण लाकडी खेळणी तयार करण्यासाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राचे पूर्व पश्चिम अंतर खालीलपैकी किती किलोमीटर आहे? तर महाराष्ट्राचे पूर्व पश्चिम अंतर हे आठशे किलोमीटर एवढे आहे. महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती? तर महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर कोल्हापूर हा जिल्हा पुणे या प्रशासकीय विभागात येतो. मराठी भाषेमधील पहिले मासिक कोणते? तर दिग्दर्शक हे मराठी भाषेतील पहिले मासिक होय. तर दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र होय. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती कोण आहेत? तर वि स खांडेकर हे ज्ञानपीठ मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.